नमस्कार, shama foodies zoneमध्ये आपले स्वागत. कैरी आणि आंबा न आवडणारा अगदी विरळाच, त्यामुळे आज आपण कैरी प्रेमींसाठी करणार आहोत रोजच्या जेवणातील साईड डिश. त्याचबरोबर लहान मुलांच्या डब्याचा देखील यामुळे प्रश्न सुटणार आहे. त्यासाठी मी घेतल्या आहेत तोतापुरी कैऱ्या. या कैऱ्या फारशा आंबट नसतात. तुम्हाला ज्या आवडतील त्या कैऱ्या तुम्ही घ्यायच्या आहेत आणि त्या स्वच्छ धुवून पुसून घेऊन त्याचं साल काढून घ्यायचं आहे आणि तुम्हाला हवा तसा याचा मध्यम किंवा बारीक किस करून घ्यायचा आहे. कैऱ्यांचा मध्यम असा मी किस करून घेतला आहे. ज्या भांड्याने किस मोजला आहे त्याच भांड्याने दुप्पट मी साखर घेतली आहे आणि दीड टीस्पून वेलदोड्याची पावडर आणि केशर घेतलं आहे. चला तर मग अवघ्या चार मिनिटात करूयात कुकरमध्ये साखर आंबा. यामध्ये आपण कैरीचा किस काढून घेऊया. आता यामध्ये आपल्याला साखर देखील घालायची आहे. थोडी थोडी घालावी, कारण एकदम हलवता येणार नाही. आपल्या आवडीप्रमाणे साखर कमी जास्त घातल्यास काहीच हरकत नाही, परंतु साखर ही एक उत्तम प्रिझर्वेटिव्ह असल्यामुळे साखर साखरांब्यामध्ये योग्य प्रमाणातच टाकावी लागते, त्यामुळे साखरआंबा टिकण्यास मदत होते. परंतु कैऱ्या जर का खूप आंबट असतील तर तुम्हाला साखरेचं प्रमाण वाढवावं लागतं. अगदी काही वेळेस तर तिप्पट प्रमाणात साखर घ्यावी लागते. याप्रमाणे आपण साखर मिक्स करून घेतली आहे. आता हे साधारणतः आपण पाच ते दहा मिनिटं असंच ठेवून देणार आहोत, जेणेकरून त्याला पाणी सुटेल. हे बघा, याला पाणी सुटू लागले. आता यामध्ये मी केशर घालून घेत आहे. याचबरोबर यामध्ये वेलदोड्याची पूड टाकून देखील नीट मिक्स करून घेणार आहे. केवळ पंधरा ते वीस मिनिटांच्या पूर्वतयारीनंतर हात न दुखवता अगदी चार मिनिटात कुकरमध्ये आपण साखरआंबा करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता हे आपण दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवणार आहोत.
आता तुम्ही बघू शकता की याला पाणी सुटलं आहे, बरीचशी साखर विरघळली आहे. आता आपण हा साखर आंबा शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी आता हा गॅस पेटवत आहे आणि यावर आपण कुकर ठेवून कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि अगदी चार मिनिटं झाल्याबरोबर गॅस बंद करायचा आहे. शिटी होऊ देऊ नये, अन्यथा साखर आंबा करपेल. म्हणूनच या ठिकाणी चार मिनिटांनंतर गॅस बंद करावा. गॅस बंद केल्यानंतर आपल्याला कुकर पूर्णपणे गार करून घ्यायचा नाहीये, त्यामुळे सहा ते सात मिनिटांनी उलथन्याने शिटी उचलून झाकण काढून घ्यायचे आहे. झाकणाच्या आत साठलेले पाणी साखर आंब्यात पडू नये म्हणूनच कुकर लवकर काढून घ्यायचा आहे. बघा, झाला की नाही साखर आंबा परफेक्ट तयार, तोही अगदी चार मिनिटात. हा आता जरी तुम्हाला पातळ वाटत असला तरी गार झाल्यावर तो घट्ट होतो. गार झाल्यावर घट्ट झाला की नाही बघा. आता आपण याला एअरटाईट डब्यामध्ये भरूयात. काचेच्या बाटलीत सुद्धा तुम्ही हा भरू शकता. उरलेला साखर आंबा आपण दुसऱ्या बरणीमध्ये भरायचा आहे. ही बरणी कापडाने बाहेरून पुसून घ्यायची आहे. याला पाण्याचा हात लागू देऊ नये. साखर आंबा काढताना देखील ओला चमचा यामध्ये वापरू नये. आणि आता याप्रमाणे याचं झाकण घट्ट बसवून घ्यावं. तुम्हाला जर ही कुकरमध्ये झटपट होणारी साखर आंब्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा. नवनवीन रेसिपीजसाठी चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि रेसिपी तुमच्यापर्यंत आधी पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.